पुढे आहे शांततेचा नोबेल पुरस्कार दोन हजार तेवीस. मी म्हटलं तुम्हाला मानवी हक्कांसाठी लढणाऱ्या अशा ज्या व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी हा दिला जातो. दोन हजार तेवीसचा the Nobel peace price पुरस्कार जो आहे तो नर्गिस मोहम्मदी यांना प्राप्त झालेला आहे. इराण या देशाच्या काय आहे तर ह्या ज्या महिला आहेत अधिकार कार्यकर्त्या, महिला अधिकार कार्यकर्त्या नर्गिस मोहम्मदी यांना शांततेचा नोबेल नोबेल पुरस्कार मिळाला. खरं बघायला गेलं तर मोहम्मदी यांनी इराणमध्ये महिलांची जी स्थिती आहे ती सुधारण्यासाठी संघर्ष केला होता आणि बघायला गेलं तर याच्यासाठी मानवी हक्क आणि लोकांचं स्वातंत्र्य म्हणजे ज्याला आपण म्हणतो फंडामेंटल राईट्स किंवा human rights and the liberty, स्वातंत्र्य याच्यासाठी काय आहे तर त्यांनी जीवनयापन केलेलं आहे. आणि बघा त्याच्यामधून एक गोष्ट आणखी तुम्हाला पुढे सांगणार आहे की ते सध्या काय आहेत तर तुरुंगात सुद्धा आहेत. ठीक आहे, आणि त्याच्याबद्दल एक स्टोरी सांगतो मी तुम्हाला. तर मानवी हक्क आणि लोकांच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी दीर्घकाळापासून लढा दिलेला आहे आणि त्यांच्या ह्याच कार्यासाठी त्यांना यावर्षीचा नोबेल पुरस्कार देण्यात आलाय. सध्याच्या काळामध्ये त्यांचे जे आहे तेहरानमधील इविन या तुरुंगवासात त्या दहा वर्षाची शिक्षा भोगत आहेत.